shri swami samarth मित्रांनो, शेवटच्या श्रावणी सोमवारी या दोन गोष्टी करायला विसरू नका. श्रावणातला पाचवा आणि शेवटचा सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. श्रावण महिन्याची संपण्याची वेळ आली आहे. श्रावण अमावस्या या दिवशी आपण pithori amavasya म्हणून ओळखतो. शेवटचा सोमवार असल्यामुळे शिवलिंगाची पूजा आपण कशा पद्धतीने करावी, उपवास कधी धरावा, कधी सोडावा, त्याचबरोबर शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून कोणते धान्य वाहिले जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. श्रावणाची सांगता याच दिवसापासून होते, त्यामुळे कोणत्या कोणत्या गोष्टी आपण आठवणीने करायच्या आहेत याची माहितीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. सोमवारी सुद्धा आपण मागचे चार सोमवार जसं केलं त्याच पद्धतीने सूर्योदयापूर्वी उठून आपले नित्यकर्म पहिल्यांदा आटपून घ्यायचे आहेत. त्यानंतर सूर्य उगवला की सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि आपल्या दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात करायची आहे. त्यानंतर पूजेचे साहित्य जमवून जुळवून घ्यायचं आहे. दिवा लावून पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्यामध्ये तेल घाला किंवा तूप घाला, काहीही हरकत नाही, पण वात मात्र दुहेरी लावायची. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून दिव्यामध्ये नेहमी जोडवात लावावी. फुलवात लावली तरीही चालते, पण काय होतं की फुलवात शेवटपर्यंत दिवा टिकत नाही, मग आपल्याला परत परत तो दिवा लावावा लागतो. त्यामुळे काय करायचं, तेलाचा दिवा लावून घ्यायचा, त्यामध्ये जोडवात लावायची. तुम्हाला जर आरती करायची असेल, तुपाच्या वातीने करायची असेल तर तुम्ही आरतीच्या वेळी तुपाचा दिवा देखील लावू शकता. तसं भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये तुपाचा दिवासुद्धा महत्त्वाचा आहे. शिवाय कापूर आरतीसुद्धा महत्त्वाचे आहे. दिवा लावल्यानंतर शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा व पुढील पूजेला लागायचा. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं. सर्वात प्रथम शिवलिंगावर अभिषेक करायचा. तुम्ही शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक किंवा चंदनाचा अभिषेक देखील करू शकता. तुम्हाला अजून कोणता पदार्थ अर्पण करायचा असेल तोही करू शकता, परंतु तुम्हाला सुरुवात जी आहे ते पाण्याच्या अभिषेकानेच करायचे आहे व मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत चालू ठेवायचा आहे. मुक्याने कधीही पूजा करायची नाही. जर तुम्ही मूक राहून पूजा करायला सुरुवात केली तर तुमचं मन भलतीकडे विचलित असेल, तुम्ही भलताच काहीतरी विचार करत असाल, म्हणजे मग तुमच्या मनामध्ये इतर काही विचार सुरू आहेत आणि तुम्ही पूजा करताय फक्त नावाला. याचा अर्थ काय होतो?
अशी पूजा देवाला मान्य होत नाही. त्यामुळे तुमचे मन पूजेकडे असायला हवं. आपल्याला लक्ष केंद्रित करायला हवं. यासाठी मुखामध्ये ओम नमः शिवाय असं नाम असेल तर तुमच्या मनामध्ये कोणतेही विचार येणार नाहीत. तुमचे लक्ष एकदम पूजेमध्ये लागेल. चंचल असणारं मानवी मन पूजेमध्ये एकाग्र व्हावं यासाठी केला जाणारा सर्वात महत्त्वाचा उपाय ते म्हणजे देवाच्या नामस्मरणात राहणं. आपण पूजा करतोय आणि देवाचं नाव मुखामध्ये घेतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आता या दिवशी सोमवती अमावस्या भले कोणत्याही दिवशी येवो, अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर चंदनाचे किंवा दही भाताचे लेपन करायला हवं. त्यात हा शेवटचा श्रावणी सोमवार शिवलिंगावर चंदनाचं किंवा दही भाताचं लेपन करायला जास्त महत्त्वाचं असतं. पूजा मांडणी जर तुम्ही छोट्याशा जागेमध्ये करत असाल, शिवलिंगावर दही भाताचं लेपन त्या दिवशी करू शकता. अन्यथा जागा किंवा भांडे छोटेसे असेल तर तुम्ही चंदनाचे लेपन देखील करू शकता किंवा मग भस्माचे लेपन केले तरीही चालते. शक्यतो शिवलिंगाला गंध लावताना, शिवलिंगावर कोणत्याही पदार्थाचे लेपन करताना आपला प्रयत्न हा असावा की आपल्या अंगठ्याचा स्पर्श शिवलिंगाला होता कामा नये. आपल्या देवघरामध्ये आपण जे शिवलिंग ठेवतो त्या आकाराने ते अतिशय लहान असते, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला ते शक्य होत नाही. हाताच्या अंगठ्याचा स्पर्श होतो, पण हळूहळू आपण सवय लावली पाहिजे, ते शक्य होऊ शकतं. शिवलिंगावर गंध लावताना सुद्धा नियम आहे. आपल्या उजव्या हाताचे मधले तीन बोटं एकदम गंधामध्ये बुडवायची आणि ती तीन बोटांनी गंध लावायचा. जे काही आहे ते पुढे ओढायचे. यानंतर शिवलिंग पूजास्थानी ठेवून द्यायचं आहे. शिवलिंगाला भस्म लावल्यानंतर पूजास्थानी ते ठेवून द्यायचं आहे. नंतर शिवाला कापसाचे शुभ्र वस्त्र अर्पण करायचे आहे. तुम्ही पांढरा कच्चा धागा देखील शुभ्र वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. आणि ऋतुमानानुसार सध्या जी फुलं आहेत, जी तुमच्याकडे उपलब्ध असतील ती फुलं मनोभावे शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. नंतर बेलपत्र व्हायचं आहे. बेलपत्र वाहताना एक वहा, पाच वहा किंवा तीन वहा विषम संख्येमध्ये बेलपत्र तुम्ही वाहू शकता किंवा मग एकशे आठ बेलपत्र वाहावीत. आवडीनुसार तुम्हाला काही फुलांचे आमरस शिवलिंगाभोवती तयार करायचे आहे, कारण श्रावण महिना निसर्गाने भरून गेलेला महिना आहे. आपण थोडीफार आरस केली तर आपलंच मन प्रसन्न होऊन जातं. पूजा करताना आपल्याला प्रसन्न वाटतं. महामृत्युंजय मंत्रमधल्या काही ओळी आहेत. सुगंधीम पुष्टिवर्धनम म्हणजे सुगंधी फुलांची उधळण आपण शिवलिंगावर केली पाहिजे.
याचा अर्थ असा होतो. पण बरीचशी फुलं आहेत की भगवान शिवशंकरांना प्रिय आहेत म्हणून आपण वाहतो, पण त्या फुलांना गंधच नसतो. तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही त्या दिवशी शेवटच्या श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही शिवलिंगाला काहीतरी सुगंधित अत्तर लावू शकता, जर तुमची इच्छा असेल तर. यामध्ये फक्त केतकी आणि केवड्याचा गंध नसावा, कारण केतकी आणि केवडा हे फुले फक्त शिवपूजेमध्ये वर्ज्य मानली जातात. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की शिवामूठ कोणती वाहावी. पाचवी शिवामूठ वाहताना आपल्याला आपल्या उजव्या हातावर थोडेसे गहू आणि हरभरा हे धान्य घ्यायचं आहे. तुम्हा सर्वांना वाटत असेल की सातू म्हणजे काहीतरी वेगळं धान्य असेल. खरं तर हे काहीतरी वेगळं धान्य नसून त्याचा भरपूर शोध घेतला आणि त्यातून हे समजतं की विदर्भामध्ये सातूचे पीठ तयार केलं जातं. अतिशय पारंपरिक रेसिपी त्यापासून बनवल्या जातात. शक्यतो उष्माघाताचा आपल्याला काही त्रास होऊ नये किंवा आरोग्याच्या काही समस्या उद्भवू नयेत म्हणून जुन्या काळातली लोकं या सातूचे वेगवेगळे पदार्थ बनवायचे. मग उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये हे थोडंसं पीठ टाकायचं आणि एखादा चमचा, जसं आपण उन्हामध्ये ताक पितो, ज्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो, त्याच पद्धतीने सातूचे पीठ आपण पाण्यामध्ये टाकले की ते पीठ पाण्यात टाकून पिलं तरी आपलं पोट थंड होतं, शरीराला थंडावा मिळतो. जसं बिहारी लोक सत्तूचा आटा म्हणतात, सातूचे पीठ त्यामध्ये काय असतं तर फुटाणे असतात, त्याचं पीठ केलं जातं, लोक पाण्यामध्ये टाकून पितात, त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. महाराष्ट्रामध्ये सत्तू हा शब्द अपभ्रंश होऊन त्यामध्ये सातू हा शब्द रूढ झालेला आहे. पिठामध्ये गहू त्याचबरोबर हरभरा या धान्याचा समावेश होतो. गहू आणि हरभरे एकत्र करून उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मूठ व्हायची असते. हातामध्ये मूठ वाळवायची आणि शिवलिंगावर थोडे थोडे करत ते धान्य सोडायचं आणि शिवलिंगावर ही शिवामूठ वाहताना नेहमीप्रमाणे शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, धीरांच्या, नंद्यांची, भ्रातांची नावडती आहे ती आवडती करा देवा, हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर पुन्हा एकदा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा. गहू आणि हरभरा आपण जेव्हा शिवलिंगावर वाहतो तेव्हा गहू हे केतुग्रहाचे प्रतीक म्हणून आपण वाहिलेला असतो.
असा त्याचा अर्थ होतो. कारण शिवलिंगावर आपण प्रत्येक श्रावण सोमवारी ज्या ज्या धान्याची शिवामूठ वाहिली त्या प्रत्येक धान्याचा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संबंध असतो. त्यामुळे कुंडलीतील ग्रह अगदी व्यवस्थितपणे राहावेत, त्यामुळे धान्य आणि शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहिली जाते. एक प्रकारे आपल्याला दानधर्मसुद्धा करण्याची जाणीव करून देत असते. त्यामुळे शिवामूठ खूप महत्त्वाचे असते. यामध्ये मात्र हरभऱ्याची डाळ वापरू नका. अख्खे हरभरे, अख्खे गहू तुम्हाला घ्यायचे आहेत. पण बरेच जण विचार करतील की हरभऱ्याऐवजी हरभऱ्याची डाळ वाहिली तरी चालेल, पण हे धान्य अख्खं व्हावं आणि आपण वाहत आलेलो आहोत. श्रावणाचा शेवटचा सोमवार आणि अमावस्या आहे, त्यामुळे काही महत्त्वाचे काम आपल्याला आठवणीने करायचे आहेत. ही दोन कामं आपल्याला विसरता कामा नयेत. एक काम दर श्रावणी सोमवारी करत आलेलो शिवामूठ आणि तिची कहाणी वाचावी किंवा ऐकण्याचे काम अवश्य करायला हवं. त्याशिवाय आपल्या शिवामुठीचं व्रत पूर्ण होत नाही. तर शिवामुठीची कहाणी व त्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवतीची कहाणी तुम्हाला कुठे ऐकायला मिळाली तर नक्की ऐका. तुमच्याकडे कहाणी संग्रह असेल तर तुम्ही वाचण्याचं कामही करू शकता. तुमच्या घरातील इतरांना सुद्धा तुम्ही ही कहाणी ऐकवू शकता. पिठोरी कहाणीसुद्धा या दिवशी तुम्हाला ऐकता आली तर नक्की ऐका. तसेच पिठोरी अमावस्या हे सुद्धा एक आई होती आणि तिची जी लहान बाळं असतात त्यांची एक कहाणी आहे, ती सुद्धा आवश्यक वाचा. यामुळे पितृपीडा निवारक स्तोत्र तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे पुस्तकामध्ये भेटून जाईल. ते तुम्हाला वाचायला मिळालं तर अवश्य वाचा. शिवामुठीमुळे आपल्याला पसाभर किंवा मुठभर का होईना दुसऱ्याला देण्याची आपली इच्छा असावी. ही शिकवण आपल्याला शिवामूठ देत असते. म्हणून शिवामुठीच्या या कहाणीप्रमाणे व्रताप्रमाणे जो कोणी असं वाटून घाटून खातो तो मनुष्य कधीही उपवाशी राहत नाही. उलट इतरांच्या सुखामध्ये आपलं सुख मानतो. दानधर्म कसा असावा हे त्याला अगदी चांगल्या पद्धतीने समजतं. त्यामुळे अशा पद्धतीने गोरगरिबांना या दिवशी अन्नदान करायला अजिबात विसरू नका. त्याच्या मुखातून आलेले चांगले शब्द तुमच्यासाठी पुण्यकारक ठरतील आणि तुमचा अनुभव स्वतः तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी व्यवस्थितपणे खातो पितो, आपल्याला पाहिजे ते आपण मौज मजा मस्ती करतो, आपण करत असतो, सगळ्या प्रकारचे साजरे करतो सण. तसेच बरेचसे लोक आहेत की त्यांना दोन वेळच्या जेवणाची सुद्धा भ्रांत आहे. अशा व्यक्तींना तुम्हाला जर या दिवशी मदत करता आली तर नक्की करा. तुम्हाला कुठे ना कुठे भगवान शिवशंकराचे दर्शन त्या लोकांच्या स्वरूपामध्ये नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, साधू तोची ओळखावा देव तेथीची जाणावा.
असे म्हणतात ते काही चुकीचं नाही. श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्ही अजून काही व्रतवैकल्ये केले असतील, पोथी पुराण पारायण लावले असतील तर त्याची उद्या सांगता करा. या दिवशी सांगता करून घ्या, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सात वाजून चोवीस मिनिटांनी श्रावण महिना समाप्त होणार आहे व त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होईल. चार सप्टेंबरपासून भाद्रपद महिना सुरू झाला असं दिनदर्शिकेमध्ये दर्शवलेलं आहे. उपवास मात्र नेहमीप्रमाणे करायचा दिवसभर आणि रात्री सोडायचा. त्यामध्ये काहीही गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. गोड पदार्थ नैवेद्य दाखवायला विसरू नका. दहीभात सुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे, पण त्या दिवशी पोळ्याचा सण आहे म्हटल्यावर काही ना काही महानैवेद्य किंवा गोड पदार्थ तुम्ही करू शकता. तो नैवेद्य म्हणून दाखवावा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जी पूजा नेहमीप्रमाणे उचलायची असते ते शिवलिंगाला स्नान घालून उचलावे. सुकलेली सर्व फुले काढून घ्यायचे. जीवितीचा कागद जर असेल तर तो सोमवारच्या दिवशी घडी करून किंवा पालथा करून ठेवायचा. तो आपल्या मुलाबाळांच्या किंवा घराच्या पुरुषाच्या दृष्टीत पडता कामा नये. मंगळवारच्या दिवशी सकाळी तो तुळशीच्या मातीमध्ये कागद पुरून द्यायचा. ज्यांनी कोणी लॅमिनेशन केलं असेल त्यांनी तो कागद एखाद्या कापडामध्ये किंवा पिशवीमध्ये गुंडाळून अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचाही नजर पडणार नाही किंवा कोणाच्या नजरेसमोर येणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. shri swami samarth.